मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की मानिनीच्या सांगण्यावरून अखेर जिवा नंदिनीला अगदी रोमॅन्टिक पद्धतीत म्हणत आहे सॉरी. तर दुसरीकडे चक्क काव्याने पार्थला रूममध्ये झोपायची परवानगी दिलेली आहे. तर चला आजच्या भागाला सुरुवातीपासून बघूयात. पार्थ खूपच खुश झालेला असतो आणि तो काव्याची वाट बघत असतो. इतक्यात काव्या तिथं येते. तर पार्थ तिला म्हणतो की बऱ्याच दिवसांनी मी बाईक चालवणार आहे आणि मी खूपच खुश आहे, चला आपण निघूयात. तर ते ऐकल्यानंतर काव्या अचानकपणे कॅन्सलच असं त्याला म्हणते. तर तेव्हा पार्थ काय कॅन्सल असं तिला विचारतो. तर तेव्हा काव्या म्हणते की हेच की आपण बाईकवरून जायचं आहे ना ते कॅन्सल झालेलं आहे आणि मी माझी मी जाते, तुम्हाला जिकडं जायचं आहे ना तिकडे तुमचं तुम्ही जावा असं सांगून ती तिथून चाललेलीच असते. तर तेव्हा पार्थ तिला परत थांबवतो आणि तिला म्हणतो की मी सोडतो ना तुम्हाला, आज इकडं जायचं आहे ना तिकडे मस्त स्पीडमध्ये मी तुम्हाला सोडतो. तर तेव्हा काव्या त्याला म्हणते की नाही, पण काय झालं आहे ना, मी ॲक्च्युली दुसरीकडे जात आहे. तर त्यावर पार्थ तिला म्हणतो की असू देत ना, दुसरीकडं असू देत नाही तर तिसरीकडे असू देत, तुम्हाला जिथं जायचं आहे ना तिथे मी तुम्हाला सोडतो आणि चला एकदम स्पीडमध्ये सोडतो, तुम्ही अजिबातच काळजी करू नका. तर तेव्हा काव्या त्याला म्हणते की नाही नको, कारण काय झालं आहे ना, मला वाटेत एका माझ्या मैत्रिणीला पिक करायचं आहे, त्यामुळे मी तिकडं जाते. त्यावर पार्थ तिला म्हणतो की ठीक आहे ना, मग तुमच्या मैत्रिणीकडे तर मी तुम्हाला ड्रॉप करतो, मग तिथून तुम्हाला जसं जायचं आहे ना तसं तुम्ही जा आणि अहो एकदम स्पीडमध्ये मी तुम्हाला सोडतो आणि जर तुम्हाला विश्वास बसत नसेल ना तर माझ्या बाईकचा स्पीड तुम्ही जीवालासुद्धा विचारू शकता, कारण तो बऱ्याच वेळेला माझ्या पाठीमागं बसलेला आहे असं म्हणून तो सांगत असतो. तरीसुद्धा काव्या त्याला काही न बोलता तिथून चक्क निघूनच जाते. तर पार्थ काव्या काव्या असं म्हणतच बसतो आणि ती तिथून निघून गेल्यानंतर या कशा आहेत, मी तर यांच्यासाठी एवढी मस्त बाईक वॉश करून सुद्धा घेतली आणि या तर निघूनच गेल्या की, आणि मी एवढं मैत्री वाढवण्याचा प्रयत्न करत आहे पण या मात्र रिस्पॉन्सच देत नाहीत. आणि जाऊ देत पार्थ, मी तर ठरवलेला आहे ना, काहीही झालं तरी पण आपण प्रयत्न काही सोडायचेच नाहीत असं तो स्वतःशीच बोलत असतो. आणि पुढं तो म्हणतो की आज त्या एकट्या गेलेल्या आहेत ना, पण उद्या माझ्यासोबत बाईकवरती त्या नक्कीच येतील, मला तर खात्रीच आहे असं तो स्वतःशीच बोलत असतो. इतक्यात तिकडून रम्या त्याच्यासमोर येते आणि पार्थला ती हाक मारते आणि त्याला विचारते की तू ऑफिसला चाललेला आहेस का आणि मला तर त्या साईडलाच जायचं आहे, मला प्लीज तू ड्रॉप करशील का, प्लीज ड्रॉप कर ना जाता जाता असं ती रिक्वेस्ट करू लागते. तर तेव्हा पार्थ काही न बोलता पुढे जाऊ लागतो आणि रम्या त्याच्या मागे मागे आनंदाने जाऊ लागते. तर आता बघा इकडे मित्रांनो, जिवा एकटाच बसलेला असतो आणि तेव्हा त्याला रात्री जे काही झालेलं असतं ते सर्व आठवत असतं आणि तेव्हा नंदिनी पोलिसांना विनवण्या करत असते की साहेब आता यापुढे त्यांच्याकडून अशी चूक अजिबात होणार नाही आणि मी तुमची माफी मागते. तर तेव्हा पोलीस त्याला म्हणालेले असतात की अरे तू तर नशीबवानच आहेस ना, लायकी नसताना सुद्धा तुला एवढी चांगली बायको भेटलेली आहे आणि तू असं वागतोस का? तर त्या विचारात असतानाच नंदिनी तिथं येते आणि ती आल्यानंतर जिवा त्या विचारामधून बाहेर येतो आणि तिच्यासमोर जाऊन तू शेल्टरला चाललेली आहेस का, मी येतो तुला सोडायला असं म्हणू लागतो. तर तेव्हा नंदिनी त्याचं काही न ऐकता तिची तिची आवरावर करत असते. तर तेव्हा जिवा परत तिला म्हणतो की अगं मी खरंच येतो तुला ड्रॉप करायला आणि ऐकून तरी घे ना माझं असं म्हणून तो एकदमच I am sorry असं बोलतो आणि मी खरंच म्हणत आहे की मी यापुढे असं काहीसुद्धा वागणार नाही, त्यामुळे तुझी मान शर्मेने खाली जाईल. तर तेव्हा नंदिनी परत निघून जातच असते. तर तेव्हा जिवा परत तिला थांबवतो आणि नंदिनी ऐकून तरी घे ना माझं, I am sorry आणि मी तुला आता प्रॉमिस करत आहे की मी यापुढे दारू पिणार नाही. तर तेव्हा नंदिनी अखेर त्याच्याबरोबर बोलते आणि तुम्ही खरंच दारू पिणार नाही का, कारण तुमच्या लेखी नाही या शब्दाला काही अर्थच नाही आणि मागच्या वेळीसुद्धा तुम्ही मला हेच म्हणाला होतात की यापुढे मी दारू पिऊन येणार नाही, पण आता तुम्ही दारू पिलेला होतात ना आणि यानंतर हेच करणार आहे का? आणि गेल्या वेळी मी काढा आणलेला होता आणि दारू आहे अशी मस्करी केलेली होती, पण झालेलं काय आहे माहिती आहे का, इथं माझीच मस्करी व्हायला लागलेली आहे, मग त्यामुळे आता मी सुद्धा जाणार आणि दारू पिऊन येणार आहे असं म्हणून ती परत चाललेली असते. तर तेव्हा जिवा परत तिला अडवतो आणि ऐकून घेना माझं, खरं तर माझं चुकलेलंच आहे आणि मला तर हे सुद्धा आठवत नाही की काल दारूच्या नशेमध्ये मी काय बरळलो, म्हणजे मी असं काही नाही बोललो ना ज्याने तू असं म्हणून तो थांबतो. तर तेव्हा नंदिनी त्याला धक्क्यानेच विचारू लागते की ज्याने तू काय आणि असं काही आहे की की ज्यामुळे मी हर्ट होईन, तुम्ही असं काय बोलला आहे का की ज्याची तुम्हाला भीती वाटत आहे आणि तुम्हाला जे काही सांगायचं असेल ना ते तुम्ही मला स्पष्टपणाने सांगून टाका. आणि मला एक गोष्ट कळत नाही की तुम्हाला दारू पिण्याची गिल्ट आहे का तुम्ही माझ्यापासून काहीतरी लपवत आहे आणि मला काही सांगून गेल्याची तुम्हाला भीती वाटत आहे आणि असं काही आहे का की माझ्यापासून तुम्ही लपवत आहे. आणि मला एक गोष्ट कळत नाही की आपण काय बोललो आहे हे आपल्या लक्षातसुद्धा राहत नाही, एवढी दारू प्यायचीच कशासाठी? आणि तुम्हाला जे सांगायचं आहे ना ते तुम्ही मला स्पष्टपणे सांगू शकता आणि आता तुम्ही पण शुद्धीत आहे आणि मी सुद्धा शुद्धीतच आहे. आता तुम्ही मला सांगा नेमकं तुम्हाला काय सांगायचं आहे, कशाबद्दल सांगायचं आहे आणि तुमच्याबद्दल बोलायचं आहे का तुम्हाला, का माझ्याबद्दल बोलायचं आहे, का आपल्या लग्नाबद्दल बोलायचं आहे, का अजून कोणाबद्दल तुम्हाला बोलायचं आहे असं तिने विचारल्यानंतर जीवाला थोडा शॉकच बसतो आणि जिवा म्हणतो की नंदिनी कुठचा विषय कुठं घेऊन जात आहेस तू आणि मला फक्त इतकंच म्हणायचं होतं की तुला वाईट वाटेल. तर तेव्हा नंदिनी म्हणते की मला सहसा वाईट वाटत नाही, मी गोष्टी मनाला लावूनसुद्धा घेत नाही, पण तुम्ही मला हरवलेलं आहे काल रात्रीपासून आत्ता या क्षणापर्यंत. हे सगळं काही माझ्यामुळे होत आहे का आणि माझा त्रास तर होत नाही ना तुम्हाला, इतकी वाईट आहे का हो मी, असं ती जीवाला प्रश्न करू लागते. आणि असं काय दुःख आहे तुम्हाला जे तुम्हाला माझ्याशी बोलता येत नाही पण दारूच्या ग्लासमध्ये बुडवता येतं आणि असं अडकला तर नाही ना माझ्याबरोबर लग्न करून, आणि जर तुम्हाला माझ्याबरोबर लग्न करायचंच नव्हतं तर माझ्यासोबत लग्न केलं तरी कशासाठी, विचार करून करून रात्रभर थकलेले आहे मी, कारण रात्रभर माझ्या डोळ्याला डोळा लागलेला नाही, मनस्ताप होत आहे सगळ्या गोष्टींचा, असं म्हणून ती डोळ्यात पाणी काढून तिथून चाललेली असते. तर तेव्हा जिवा परत तिला थांबवतो आणि परत एकदा I am really very sorry असं तो बोलतो. तर तेव्हा नंदिनी त्याला विचारते की काय झालं, तुम्ही चुकला आहे असं वाटत आहे का तुम्हाला? आणि थोडं थांबून ती म्हणते की तुम्हाला जर खरोखरच तुमचं चुकलं आहे असं ज्यावेळी तुम्हाला वाटेल ना त्यावेळेस तुम्ही मनापासून माफी मागा. तर तेव्हा जिवा तिला म्हणतो की मला असं वाटत आहे की आपण बसून बोलूयात. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते की मला तुमच्यासोबत बोलायचं नाही आणि खरंच मी असं काय करू की ज्याच्यामुळे मला माझ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील आणि तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील, असं सांगून अखेर ती तिथून निघून जाते आणि जिवा परत विचारात पडतो. तर आता बघा इकडे मित्रांनो, काव्या अखेर क्लासमध्ये पोचलेली असते आणि तेव्हा तिच्या मैत्रिणी तिच्याजवळ येतात आणि तेव्हा त्या काव्याला म्हणतात की काय हो मोहिते मॅडम, कुठे आहे तुम्ही? तर तेव्हा दुसरी मैत्रीण तिला म्हणते की मोहिते मॅडम नाही, आता देशमुख मॅडम झालेल्या आहेत त्या. तर तेव्हा ती मैत्रीण म्हणते की sorry sorry Kavya Deshmukh madam, आणि हिच्या नवऱ्याचं नाव काय आहे असं ती परत विचारते. तर तेव्हा ती दुसरी मैत्रीण तिला म्हणते की हिच्या नवऱ्याचं नाव पार्थ देशमुख आहे. तर तेव्हा ती मैत्रीण म्हणते की अगं तू कशाला बोलत आहेस, हिचं लग्न झालं आहे ना, तर हिलाच नाव घेऊ देत ना. आणि तेव्हा त्या दोघीसुद्धा बोलू लागतात की हो हे तर बरोबर आहे, नाव तर घेतलंच पाहिजे, म्हणजे प्रॉपर उखाणा वगैरे घ्यायला पाहिजे, असं म्हणून त्या दोघी काव्याची चेष्टा करत असतात. तर तेव्हा काव्या भडकते आणि त्या दोघींना म्हणते की तुम्हा दोघींना काय वेड लागला आहे का? तर तेव्हा त्या मैत्रिणी म्हणतात की अगं लग्न झाल्यानंतर तर उखाणा घ्यावाच लागतो ना, आणि काय असतं त्याच्यामध्ये एवढं, टला ट तर जोडायचं असतं आणि यमक जुळवायचं असतं, आणि मी तुला सांगते असं म्हणून ती उखाणा काव्याला सांगू लागते आणि म्हणते की लग्न करून आले गेले आधीचं सारं विसरून आणि पार्थरामाचं नाव घेते देशमुखांची सून म्हणून, असं त्या दोघी म्हणून हसू लागतात. तर तेव्हा काव्या त्या दोघींच्यावरती भडकते आणि गप्प बसा असं म्हणू लागते. तर तेव्हा ती मैत्रीण म्हणते की अरे बापरे, कसरी चिडली आहे नवऱ्याचं नाव घेतल्यानंतर, पण काहीसुद्धा म्हण तेज चढलं आहे तुझ्या चेहऱ्यावरती लग्नाचं, आणि टिकली काय मंगळसूत्र काय आणि डिझाईन तरी बघू ना त्या मंगळसूत्राचं, असं ती बोलत असते. तर तेव्हा दुसरी मैत्रीण म्हणते की पण अगं ते मंगळसूत्र तर आतमध्ये लपवलेलं आहे ना. तर ती मैत्रीण म्हणते की अगं काय आहे ना, तिचा नवरा ना खूप हँडसम आहे म्हणून तिने त्याला आणि मंगळसूत्राला लपवून ठेवलेलं आहे, असं म्हणून त्या दोघी तिची चेष्टा करत असतात. आणि तेव्हा एक मैत्रीण चक्क तिच्या गळ्यामधलं मंगळसूत्र बाहेरच काढते. तर तेव्हा काव्या तिच्यावरती जोराची भडकते आणि हे काय करत आहेस तू असं ओरडू लागते. तर तेव्हा ती मैत्रीण अगं किती मस्त डिझाईन आहे ना असं म्हणून हसू लागते. तर तेव्हा दुसरी मैत्रीण तिला विचारते की अगं तुमच्यामध्ये हिरव्या बांगड्या आणि जोडव्या कंपल्सरी नाहीत का? तर तेव्हा ती मैत्रीण तिला म्हणू लागते की अगं पार्थरावांनी सांगितलेलं असेल ना की बांगड्या काढून ठेव, कारण आवाज होतो ना, असं म्हणून त्या दोघी परत हसू लागतात. तर तेव्हा काव्या त्यांच्यावरती ओरडते आणि त्यानंतर त्या दोघी क्लासची वेळ झाली आहे असं म्हणून तिथून निघूनच जातात.
तर तेव्हा काव्या आपला फोन घेते आणि चक्क अनिशाला फोन लावते आणि तिला म्हणते की तुझा मामे भाऊ डिवोर्स लॉयर आहे ना, मग मला त्याचा नंबर देशील का, असं म्हणून ती चक्क लॉयरचा नंबरच तिच्याकडून मागून घेते. तर आता बघा इकडे मित्रांनो देशमुखांच्या घरचा सीन दाखवलेला आहे आणि मानिनी स्वयंपाकघरामध्ये स्वयंपाक करत असते. तर तेव्हा जिवा तिच्या जवळ तिथे स्वयंपाकघरामध्ये येतो आणि उगीचच इकडे तिकडे काहीतरी शोधाशोध करू लागतो आणि खरं तर त्याला तिच्याबरोबर बोलायचं असतं. तर तेव्हा मानिनी त्याला विचारते की तुला भूक लागली आहे का, कारण जेवायला अजून वेळ आहे आणि मी तुला ब्रेड बटर देऊ का, किंवा एक काम कर, कचोरी आहे त्या डब्यामध्ये, ती तू घेऊ शकतोस का. तर तेव्हा जिवा तिला म्हणतो की मला काही खायला वगैरे नको आहे आणि मला भूक तर लागलेली नाही. तर तेव्हा मानिनी अजूनच त्याला खेचू लागते आणि त्याला म्हणते की अच्छा अच्छा, तुला तो नवीन निळा शर्ट हवा आहे का, आणि तो तर शर्ट इस्त्रीवाल्याकडे गेलेला आहे. तर तेव्हा जिवा तिला म्हणतो की नाही, मला शर्टसुद्धा नको आहे. तर मग आता मानिनी त्याला म्हणते की मग कसं काय इथं येणं केलं आहे आपण. तर तेव्हा जिवा तिला म्हणतो की तू असं का बोलत आहेस आई. तर तेव्हा मानिनी त्याला म्हणते की म्हणजे गेल्या किती दिवसांमध्ये तू फक्त जेवणापुरताच बाहेर येत आहेस, जेवतोस आणि मग परत आतमध्ये निघून जातोस, म्हणून मी फक्त म्हणाले. तर तेव्हा जिवा तिला म्हणतो की सॉरी, काही दिवस गेले ना, जरा माझ्याकडून चुकलंच. तर तेव्हा मानिनी त्याला म्हणते की it's okay आणि सॉरी वगैरे म्हणायची काही एक गरज नाही, आणि बोल काय विषय आहे, आणि ज्या अर्थी तू इथं घुटमळत आहेस ना त्या अर्थी तुला काहीतरी बोलायचं आहे, तू बिनधास्त बोल. तर तेव्हा जिवा थोडंसं अडकळतच बोलतो आणि तिला म्हणतो की मला हेच विचारायचं होतं की बाबांचं आणि तुझं कधी कधी भांडण होत असतं ना छोट्या छोट्या कारणांच्यावरून, मग त्यावेळेस तू बोलायला जातेस का बाबा बोलायला येतात? तर तेव्हा मानिनी थोडीशी हसते आणि त्याला म्हणते की काय आहे ना, सुखी संसाराचे काही नियम असतात, जसं की बॉस is always right. तर तेव्हा जिवा म्हणतो की म्हणजे बाबाच ना? तर तेव्हा मानिनी म्हणते की नाही, बॉस म्हणजे घरामधली बॉस, घरामधली बॉस कोण आहे तर बायको आहे. तर तेव्हा जिवा तिला विचारतो की म्हणजे बायको नेहमीच बरोबर असते का? तर तेव्हा मानिनी म्हणते हो ते बरोबर आहे, त्यामुळे चूक कोणाची जरी असले ना तरीसुद्धा माफी ही नवऱ्यानेच मागायची असते. तर तेव्हा जिवा थक्कच होतो आणि तिला विचारतो की जर समजा चूक नवऱ्याचीच असेल तर काय करायचं? तर तेव्हा मानिनी म्हणते की मग हळद आणि पांढरा कुर्ता. तर तेव्हा जिवा तिला विचारतो की म्हणजे काय? तर तेव्हा मानिनी थांब मी तुला व्यवस्थितच सांगते असं म्हणून त्याला सांगू लागते की पूर्वी तुझे बाबा सारखे चुका करायचे आणि सारखे सॉरी म्हणायचे, म्हणजे ॲक्च्युली सॉरी तर त्यांनी म्हणायलाच हवं, पण असं कॅज्युअली सॉरी म्हणजे असं चूक करायचे आणि सॉरी म्हणायचं, चूक करायची आणि सॉरी म्हणायचं, याला काही अर्थ नाही ना. मग मी काय केलं की त्यांच्या पांढऱ्या शुभ्र मलमलच्या कुर्त्यावरती हळदीचा डाग पडला आणि तो सुद्धा मुद्दामून. तर तेव्हा जिवा तिला म्हणतो की मग तू सॉरी म्हणालीस ना? तर तेव्हा मानिनी म्हणते की हो मी सॉरी म्हणाले ना. तर त्यावर बाबा काय म्हणाले माहिती आहे का की तुझ्या सॉरीने हा हळदीचा डाग जाणार आहे का? आणि पुढं ती म्हणते की हे काय मला माहिती नव्हतं का? मग मी काय केलं, हळूहळू प्रत्येक धुण्यामधून तो डाग कसा फिका फिका होत चालला आहे ना हे बाबांना दाखवत गेले मग एक दिवस बाबा तुझे म्हणाले मला की बघ तो तुझा डाग हळूहळू फिका होत आहे, पण जात मात्र काही नाही आणि तुझ्या धुण्याच्या प्रयत्नाने सुद्धा तो काही गेलेला नाही. आणि आता तुझ्या लक्षात येत आहे का की काही काही चुका अशाच असतात, या डागांसारखे फिके होत जातात पण जात मात्र नाहीत. त्यामुळे असे डाग पाडणाऱ्या चुका आपण करायच्याच नाहीत, काळजी घ्यायची आणि मनापासून सॉरी म्हणायचं. आणि ज्या अर्थी तू हे मला सगळं विचारत आहेस की तुझं आणि नंदिनीमध्ये काही झालेलं आहे का, असा ती प्रश्न अखेर जीवाला करते. तर तेव्हा जिवा नाही असं काही नाही असं सांगतो. तर तेव्हा मानिनी काही नाही रे, असंच आपलं मी सहजच विचारलं असं म्हणू लागते. म्हणजे तू सांगू शकतोस तेव्हा नसेल सांगायचं ना तर तू सांगू सुद्धा नकोस, असं काही सुद्धा नाही, पण सॉरी तेवढं म्हण आणि म्हणत राहा. तर तेव्हा जिवा तिला विचारतो की कधीपर्यंत मी सॉरी म्हणायचं? तर तेव्हा मानिनी त्याला म्हणते की जोपर्यंत ती माफ करत नाही ना तोपर्यंत, आणि नुसतं सॉरी म्हणायचं नाही तर काहीतरी कर तिच्यासाठी, म्हणजे तुझं सॉरी हे फक्त शब्दातून नाही तर तुझ्या कृतीमधून दिसू देत आणि होईल रे सगळं काही व्यवस्थित, सगळं व्यवस्थित होईल असं त्याला ती म्हणते. तर तेव्हा जिवा थोडंसं खुश होतो आणि तिला आपल्याजवळ घेतो आणि त्यानंतर तो तिथून निघून जातो. तर त्यावेळेस मानिनी स्वतःशीच हसू लागते. तर आता त्यानंतर नंदिनी घरी येऊन धूपबत्ती लावत असते. तर इतक्यात पार्थ आणि रम्या तिथं येतात. तर तेव्हा रम्या मुद्दामूनच नंदिनीला बघितल्यानंतर पार्थला म्हणते की पार्थ, मी तुझी खूपच आभारी आहे, कारण तू मला सोडलंस सुद्धा आणि येताना स्वतः घेऊन सुद्धा आलास मला, खरंच thank you. तर तेव्हा पार्थ नंदिनीकडे बघतो आणि काही न बोलता तिथून निघून जातो. तर तेव्हा रम्या नंदिनी जवळ जाते आणि तिच्याकडे बघून हसू लागते. तर तेव्हा नंदिनीच्या ती गोष्ट लक्षात येते आणि तिला तर त्या गोष्टींचा त्रास होत असतो. तर तेव्हा रम्या तिथून निघून जाते. तर आता बघा इकडे विक्रम घरी आलेला असतो आणि तेव्हा मानिनी त्याच्यासाठी पाणी घेऊन येते. तर तेव्हा विक्रम तिला म्हणतो की आज काय नुसतं पाण्यावरतीच भागवणार आहेस का? तर तेव्हा मानिनी त्याला म्हणते की अहो आज जरा थोडंसं उशिरा बसूया. तर तेव्हा विक्रम तिला म्हणतो की ठीक आहे ना, तू म्हणशील तेव्हा बसूयात. तर तेव्हा मानिनी त्याची खिल्ली उडवू लागते आणि त्याला म्हणते की अहो मी तर जेवायला बसण्याबद्दल बोलत आहे. तर तेव्हा विक्रमसुद्धा तिला म्हणतो की मग मी सुद्धा त्याबद्दलच बोलत आहे ना, असं म्हणून ते दोघेसुद्धा हसू लागतात. तर विक्रम पुढे म्हणतो की या गरीबाला आज काय मिळणार आहे ताटामध्ये? तर तेव्हा मानिनी त्याला म्हणते की तुम्ही आणि गरीब कसले, असं म्हणून ती सांगू लागते की आज रश्श्याची भाजी आहे, फुलके आहेत, त्यानंतर फ्रॉन्ज पुलाव आहे आणि जिवा आणि पार्थला भुर्जी आवडते ना म्हणून भुर्जी करायला सांगितलेली आहे आणि मिथुन भाऊजींनी आंबे आणलेले आहेत म्हणून आमरस करणार आहे आणि खीर करायची तर मी अगोदरच ठरवलेली होती, कारण आज मी खूप खुश आहे. तर तेव्हा विक्रम तिला म्हणतो की हे तर तुझ्या चेहऱ्यावरती अगदी दिसतच आहे आणि खुशीचं काय कारण आहे ते तरी सांग ना, असं तो म्हणतो. तर तेव्हा मानिनी त्याला सांगू लागते की घोडे पाणी प्यायला लागलेले आहेत. तर तेव्हा विक्रम तिला विचारतो की अगं कुठले घोडे आणि कसलं पाणी, काय बोलत आहेस तू? तर तेव्हा मानिनी त्याला म्हणते की तुम्ही सगळे पुरुष बुद्धूच असता, तर तेव्हा विक्रम तिला म्हणतो की तुम्ही बायका एवढं कोड्यात बोलायला लागल्यानंतर कसं काय करणार आहे ते. तर तेव्हा मानिनी त्याला म्हणते की अहो तुम्हीच तर म्हणाला होतात ना की विहीर तू काढलेली आहेस, घोड्यांना पाण्यापर्यंत सुद्धा तू नेलेला आहेस आणि पाणी पिणं हे घोड्यांचं काम आहे. तर आता तेव्हा विक्रमच्या लक्षात येतं आणि विक्रम म्हणतो की अच्छा तू आपल्या त्या दोन घोड्यांच्याबद्दल बोलत आहेस का? तर तेव्हा मानिनी म्हणते की तुम्हाला माहिती आहे का की जिवा आणि नंदिनी डिनरला चक्क बाहेर गेलेले होते आणि ते दोघे डिनरला बाहेर गेले आहेत म्हटल्यानंतर माझी कळी तर खुलणारच ना. तर तेव्हा विक्रम म्हणतो हो ते तर एकदम बरोबर आहे. तर मानिनी पुढं सांगते की आणि आज तर कमालच झालेली आहे. तर तेव्हा विक्रम मध्येच बोलतो काय झालं, गजरा वगैरे घेऊन दिलेला आहे का? तर तेव्हा मानिनी म्हणते नाही हो, गजऱ्याची स्टेप तर त्यांनी कधीच क्रॉस केलेली आहे आणि आज जिवा माझ्याकडे आलेला होता आणि विचारत होता की जर भांडण झालं ना तर सॉरी कोणी म्हणायचं असतं. तर तेव्हा मात्र विक्रम मोठ्यानेच हसू लागतो आणि चक्क तो टाळ्या वाजवत उठूनच उभा राहतो. तर तेव्हा मानिनी त्याला थांबवते आणि अहो टाळ्या काय वाजवत आहे तुम्ही, लेकाचं आणि सुनेचं भांडण झालेलं आहे आणि त्यांना हे कळालं तर असं ती म्हणू लागते. तर तेव्हा विक्रम तिला म्हणतो की अगं भांडण ही यशस्वी संसाराची ना पहिली पायरी असते आणि जिथे भांडण आहे ना तिथे प्रेम नक्कीच आहे. त्यामुळे भांडणाकडे कधी निगेटिव्ह नजरेने माणसाने पाहूच नये आणि भांडण कसं मस्त विड्यासारखं रंगलं पाहिजे आणि अर्थात संसारात भांडण होणं जितकं महत्त्वाचं आहे ना तितकंच ते सोडवणं सुद्धा महत्त्वाचं असतं आणि मी बोलून येतोच त्याच्याबरोबर या विषयावरती असं म्हणून तो जीवाकडे चाललेलाच असतो. तर तेव्हा मानिनी त्याला अडवते आणि नको नको तुम्ही आता नका जाऊत, त्याला उगीच ऑकवर्ड वाटेल, त्याला वाटेल की मीच तुम्हाला सांगितलेलं आहे आणि तसंसुद्धा काय चूक आहे काय बरोबर आहे हे मी नीट समजावलेलं आहे त्याला. तर तेव्हा विक्रम थोडासा भडकतोच आणि तुम्ही बायकांना नेहमीच बरोबर असता हेच सांगितलं असणार आहेस ना तू त्याला. तर तेव्हा मानिनी म्हणते की आता खरं काय आहे ना तेच तर मी त्याला सांगणार ना. तर तेव्हा विक्रम म्हणतो की म्हणजे काय आम्ही नवरे नेहमीच चुकीचे असतो का? तर तेव्हा मानिनी म्हणते की आता तुम्ही नवरे चुकीचे असताना त्याला करणार तरी काय मी. तर तेव्हा विक्रम तिला बोलणारच असतो. तर मानिनी त्याला थांबवते आणि म्हणते की आता यावेळी तर तो खरंच चुकलेला आहे असं मला तरी वाटत आहे, त्यामुळे मीच त्याला सांगितलेलं आहे की ताबडतोब जा आणि सॉरी म्हण बायकोला. तर तेव्हा विक्रम त्याच्यावरती तिला म्हणतो की आणि तुझ्या सुनेची चूक असेल ना तर तिलासुद्धा तू तेच सांग, पार्सलिटी अजिबात करू नकोस. तर तेव्हा मानिनी म्हणते की आता याच्यावरून आपण दोघं भांडणार आहोत का? तर तेव्हा विक्रम हसू लागतो आणि मी आपलं बघितलं की आपली भांडणाची सवय अजून गेलेली तर नाही ना, आणि जीवाचं एकंदरीत उत्तम चाललेलं आहे असं तो म्हणू लागतो. तर तेव्हा मानिनी म्हणते की आता काव्याने थोडंसं नमतं घेतलं ना की मग काव्या आणि पार्थचं सुद्धा चांगलंच होईल. तर तेव्हा विक्रम तथास्तु असं बोलतो आणि सगळं काही ठीक होणार, सब अच्छा होगा असं म्हणून तो हसू लागतो. आणि पुढे तो म्हणतो की या निमित्ताने जरा खिरीची टेस्ट करायला मिळेल का? तर तेव्हा मानिनी त्याला म्हणते की अहो अजून खीर तर करायची आहे. तर तेव्हा विक्रम बरं ठीक आहे, मग आमरस तर आहे ना असं तो विचारतो. तर तेव्हा मानिनी तो तर गार करायला ठेवलेला आहे असं म्हणून ती तिथून निघूनच जाते.
तर तेव्हा विक्रम वैतागतो आणि मग तू असं रसभरीत वर्णन केलंस तरी कशासाठी असं तो म्हणू लागतो आणि या बायका तर नुसतीच आशा लावून जातात असं तो म्हणून शेवटी समोर असलेलं पाणी पिऊ लागतो. तर आता बघा इकडे नंदिनी स्वयंपाकघरामध्ये स्वयंपाक करत असते. तर तेव्हा तिला एकटीला बघून रम्या तिथं येते. तर तेव्हा नंदिनी मनातल्या मनात म्हणू लागते की ही काव्या कशी काय अजून आलेली नाही असं बोलतच असते. तर तेव्हा रम्या तिच्याजवळ जाते आणि तिला विचारते की अगं नंदिनी, कोणाची वाट बघत आहेस का तू, कोणी येणार आहे का? तर तेव्हा काव्या तिकडून येत असते. तर तेव्हा काव्या आलेली बघून नंदिनी तिला हाक मारते आणि काव्या थांब, मला तुझ्यासोबत बोलायचं आहे असं ती म्हणते. तर तेव्हा काव्या तिला म्हणते की मग बोल ना. तर तेव्हा नंदिनी तिला सांगते की थोडंसं थांब, मी एवढी फोडणी देते आणि मग येते. तर तेव्हा रम्या नंदिनीला म्हणते की अगं नंदिनी, तुला जायचं असेल ना तर तू जा काव्याबरोबर, मी देते ना फोडणी. तर तेव्हा नंदिनी तिला नाही नको असं म्हणू लागते. तर तेव्हा काव्या नंदिनीला म्हणते की अगं ताई, ती म्हणत आहे ना फोडणी देते, तर मग दे ना फोडणी, तू चल माझ्याबरोबर असं तिला म्हणू लागते. तर तेव्हा नंदिनी तिचं ऐकते आणि तिथून काव्याकडे निघून जाते. तर तेव्हा काव्याकडे गेल्यानंतर ती तिचा हातच पकडते आणि खेचतच तिला खोलीकडे घेऊन जाते. तर तेव्हा ते बघितल्यानंतर रम्या स्वतःशी बोलू लागते आणि म्हणते की आता या भाजीसारखी तुमच्या संसारामध्ये सुद्धा मस्त फोडणी घालते की नाही ते बघ, असं म्हणून ती फोडणी घालू लागते. तर मित्रांनो, आजचा भाग इथेच संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की नंदिनी काव्यावरती जोराने ओरडत असते आणि तिला म्हणत असते की पार्थ नवरा आहे तुझा आणि आपल्या नवऱ्यावरती सहजासहजी असं कोणालासुद्धा कसा काय हक्क गाजवू देतेस तू. तर त्यानंतर काव्या आपल्या खोलीमध्ये जाते आणि पार्थ नेहमीप्रमाणे बाहेर हॉलमध्ये झोपायसाठी चाललेला असतो. तर तेव्हा काव्या त्याला थांबवते आणि त्याला म्हणते की आजपासून तुम्ही इथेच झोपा. तर ते ऐकल्यानंतर पार्थला थोडासा धक्काच बसतो आणि तो धक्क्यानेच तिला विचारतो की तुम्ही काय म्हणालात, बहुतेक माझ्या कानाला काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे. तर तेव्हा काव्या त्याला म्हणते की तुमचे कान अगदी व्यवस्थित आहेत आणि तुम्हाला आता जे ऐकायला आलं ना तेच मी बोललेले आहे, तर आजपासून तुम्ही इथेच झोपा. तर ते ऐकल्यानंतर पार्थ खूपच खुश होतो. तर आता इकडे बघा, नंदिनी जेव्हा तिच्या खोलीमध्ये जाते तर तेव्हा चक्क जीवाने बेडवरती फुलांनी सॉरी असं लिहून ठेवलेलं असतं. तर तो म्हणत असतो की मला कोणीतरी सांगितलेलं आहे की बॉस is always right आणि काही जरी झालं ना तरीसुद्धा नवऱ्यानेच बायकोची माफी मागायची असते. तर तेव्हा नंदिनी थोडं रागाने आणि थोडं प्रेमाने जीवाकडे बघत असते. तर पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.